नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही जागा आहे. रत्नागिरी बस डेपोपासून किंवा रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून ही जागा एक वीस किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. एकशे नऊ गुंठ्याचा प्लॉट मी आज तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. मेन बाजारपेठ जी आहे पालीची बाजारपेठ आहे, त्या पाली बाजारपेठेमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. एकशे नऊ गुंठ्याचा प्लॉट आणि पूर्ण प्लॉट हा टेबल ग्राउंड मैदानी प्लॉट आहे. ही समोर दिसते हे पालीचं मार्केट आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील पाली मार्केट आहे आणि ह्या पाली मार्केटमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. म्हणजे पाली मार्केटपासून फक्त मोजून एक पाचशे मीटरच्या अंतरावर आतमध्ये गाव वस्तीमध्ये ही शेत जमीन आहे. खूप सुंदर प्लॉट आहे कमर्शियल युजेससाठी आणि मुंबई गोवा हायवेच्या बाजूला असलेली ही शेत जमीन आहे. एकशे नऊ गुंठ्याचा प्लॉट आहे. मंडळी, ही समोर दिसतंय हे तुम्हाला पाली बाजारपेठ आहे, भाजी मार्केट आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यातील एक चांगलं मार्केट आहे. आणि हा समोर दिसतो हा डांबरी रोड. ह्या डांबरी रोड आपल्या हायवेपासून फक्त पाचशे मीटरचा जो डांबरी रोड आहे तो आपल्या प्लॉट प्लॉटपर्यंत येतो. आणि हा जो रोड फ्रंटेज आहे, हा समोर जो रस्ता दिसतो हा रोड फ्रंटेज आहे. म्हणजे मी इथे उभा राहिलो आणि पुढे कुठपर्यंत जो रस्ता दिसतोय हा सगळा रोड फ्रंटेज आहे. आणि ह्या रोड फ्रंटेजला असलेली ही शेत जमीन टोटली एकशे नऊ गुंठ्याचा प्लॉट, एकच मालक आणि पूर्ण टेबल ग्राउंड मैदानी प्लॉट, तालुका पाली जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेत जमीन आहे. तर मंडळी, अशी ही शेत जमीन खूप चांगली जमीन आहे, सुंदर जमीन आहे, टेबल प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी जागेची किंमत आम्ही एक लाख रुपये पर गुंठा अशी सांगतोय. तर मंडळी, या ठिकाणी एन ए प्लॉटिंग प्रोजेक्ट केला असता आपल्याला या ठिकाणी प्लॉटचा रेट दोन लाख तीन लाख रुपये बिनशेतीचा रेट होऊ शकतो. अशा कमर्शियल युजेससाठी जर लोक शेत जमीन शोधत असतील तर नक्कीच या शेत जमीनचा वापर होऊ शकतो.
मंडळी, खूप सुंदर प्लॉट आहे. या ठिकाणी आपण प्लॉटिंग प्रोजेक्ट केला असलं किंवा बंगलो प्रोजेक्ट केल्यास आपल्याला या ठिकाणी चांगला प्लॉट आपण या ठिकाणी सेल आउट करू शकतो, विकू शकतो आणि त्यासाठी उपयोगी अशी शेत जमीन आहे. नक्कीच कर कमर्शियल वापरासाठी, औद्योगिक वापरासाठी नक्कीच या जागेचा उपयोग या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर मंडळी, एक लाख रुपये पर गुंठा या जागेचा रेट आहे. नक्कीच थोडंफार कमी जास्त करून ही जागे जागे जागा ही विकण्यात येत आहे. अशी शेतजमीन नक्कीच चांगल्या लोकेशनला आहे. मंडळी, पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी चार ते पाच तास आपल्या कारने लागू शकतात. तसेच मुंबईपासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी चार ते पाच तास लागू शकतात आपल्या कारने या ठिकाणी पोहोचण्यासाठी. असा हा प्लेन सपाट मैदानी प्लॉट एक लाख रुपये पर गुंठा या रेटने आम्ही विकतो आहे. तसेच मंडळी, गावाकडे अशा शेतजमिनी आता काही दिवसांनी गुंठ्यावरीच रेट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. काही वेळेस ज्या शेतीच्या जमिनी असतात, जंगल पार्टमध्ये असतात, त्या एकरी तीन लाख, चार लाख, पाच लाख रुपये एकरने विकत असतात. पण त्या जागा पूर्ण अनडेव्हलप आणि पूर्ण जंगल एरिया असतो, त्या ठिकाणी त्या जागा मिळत असतात. तर काही लोकांचा तो समज असतो. आता या ठिकाणी आपण व्यावसायिकदृष्ट्या जागा आपण विकत घेतो आहे तर नक्कीच तुम्हाला या जागेचा उपयोग चांगला होऊ शकतो. या ठिकाणी वाडी वस्ती आहे, बाजूला लाईट कनेक्शन आहे, पाणी या ठिकाणी बोरवेलला हमखास लागू शकतं, विहिरीला पाणी या ठिकाणी हमखास लागू शकतं. ही जागा पूर्ण भात शेतीची आहे, खूप सुंदर जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून जवळपास आहे, रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून ही जागा जवळपास आहे. तसेच या प्लॉटपासून किराणा मालाचं दुकान असेल, मार्केट असेल, भाजी मार्केट असेल, ते आपल्या प्लॉटपासून एक पाचशे मीटरच्या अंतरावर सगळं अवेलेबल आहे. शैक्षणिक वैद्यकीय सेवा या ठिकाणी आपल्याला नक्कीच उपलब्ध आहेत. आपल्या प्लॉटमध्ये लाईटचं कनेक्शन ऑलरेडी आहे. म्हणून मंडळी, असे प्लॉट डेव्हलपसाठी नक्कीच उपयोगी असतात. तर पुन्हा भेटूया.